ST बसमधील भयान अनुभव, मनसेच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे युवतीला मिळाला न्याय. तुळजापूर ST bus नेहमीप्रमाणे प्रवास करणारी गर्दी आणि त्याच गर्दीत गोंदवले बुद्रुक येथील एका उच्च शिक्षित युवतीसाठी तो प्रवास आयुष्यातील सर्वात अस्वस्थ करणारा ठरला. बसमध्ये प्रवास करणाऱ्या त्या कुटुंबातील युवकाने तिचा पाठलाग करत अर्वाच्य वर्तन करून तिला मानसिक त्रास दिला. हा त्रास सहन न झाल्याने युवतीने धीर एकवटत आपल्या वडिलांच्या मोबाईलवर सर्व हकीकत सांगितली. वडिलांनी क्षणाचाही विलंब न करता हा प्रकार मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष असलेले धैर्यशील पाटील यांना सांगितला. त्यांनी काही वेळ मॅसेज पाहिला नव्हता. मात्र वडिलांनी न राहून पुन्हा त्यांना फोन केला आणि या मेसेजबद्दल सांगण्यात आलं. त्यांनी सर्व कामं बाजूला ठेवत थेट त्या व्हॉट्सअप उघडून त्या मॅसेजचा अर्थ जाणून घेतला. एका युवतीसोबत अशी आपबीती असताना युवतीचा कंठ दाटून आलेला होता. अश्रू अनावर झाले होते आणि प्रकरण किती गंभीर आहे हे स्पष्ट झालं. क्षणात निर्णय झाला, ही बाब इथेच थांबणार नाही. धैर्यशील पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचा संदेश दिला. गाडीचा प्रवास सुरूच होता. तोपर्यंत गाडी कोरेगावमधून पुसेगावपर्यंत आली होती आणि पुसेगावमधून वडूज मार्गे त्या गाडीचा प्रवास दहिवडीपर्यंत सुरू होता. इथं मनसेचे कार्यकर्ते गोंदवले बुद्रुकच्या मुख्य चौकात एकत्र जमू लागले. वातावरण तणावपूर्ण झालं, कारण सध्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या 112व्या पुण्यतिथीची सांगता होते. त्यामुळं भाविकांचीही संख्या वाढू लागली. गोंदवले बुद्रुक येथील मुख्य चौकात जागा अपुरी असल्यामुळं वारंवार वाहतूक कोंडी होत होती. अशातच कार्यकर्त्यांची गर्दी. तिथे वाहतूक व्यवस्थित करण्यासाठी असलेल्या दहिवडी पोलीस कर्मचाऱ्यांनी या वाहतुकीवर चांगलाच आळा आणला होता. त्यातच रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास तीच ST bus Dahiwadi बाजूकडून गोंदवलीकडे आली आणि कार्यकर्त्यांनी अक्षरशः तिला गराडा घातला. युवतीचे वडील आणि धैर्यशील पाटील हे थेट बसमध्ये चढले. संबंधित युवकांना जाब विचारण्यात आला, मात्र संबंधित युवकानं पुन्हा उर्मटपणाचं वर्तन सुरू केलं. पण संतापलेल्या धैर्यशील पाटलांनी त्याला चांगला जाब विचारला. या क्षणी युवतीचा संयम सुटला आणि तिची माफी मागायला लावली. महिलेशी गैरवर्तन करणाऱ्याला माफी नाही हा ठाम संदेश देत संतप्त कार्यकर्त्यांनी त्या युवकाचा चांगला समाचार घेण्याचं ठरवलं. पण प्रकरण गंभीर आहे हे लक्षात घेताच धैर्यशील पाटलांनी एक निर्णय घेतला आणि त्या युवतीकडूनच त्याच्यावरती काय असेल ती शिक्षा युवतीच देणार असं ठरवलं. त्यांनी सर्वांसमोर त्या युवतीच्या पाया पडण्यास त्या युवकाला भाग पाडलं आणि माझी चूक झाली अशी दिलगिरी व्यक्त करण्यासही सांगितलं. दरम्यान याचवेळी दहिवडी पोलीस ठाण्याचे वाहतूक निरीक्षक, दहिवडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यात वाहतूक कर्मचारी साबळे, वाहतूक कर्मचारी हिरवे आणि गोंदवले बीटचे रवींद्र खाडे यांनी हा जमाव पांगवण्यासाठी सुरुवात केली. ही घटना केवळ एका युवतीची नसून सार्वजनिक वाहतूक महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न किती गंभीर आहे याचे जिवंत उदाहरण ठरली. चुकीच्या कृत्याला जाब विचारणारा कुणीतरी तात्काळ उभा असणं गरजेचं असतं. अशाच पद्धतीनं मनसेचे धैर्यशील पाटील या अन्यायाविरुद्ध चवताळून आले आणि त्यांनी त्या युवकाला चांगला धडा शिकवला. त्यामुळं किमान इथून पुढं तरी अशा पद्धतीच्या प्रवासात कुठल्याही युवकानं महिलांशी गैरवर्तन करू नये, असं शेवटी धैर्यशील पाटील यांनी सांगितलं. आपला आवाज न्यूजसाठी अमोल वायदंडेसह संदीप जठार, गोंदवले.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.